प्रमोद सोनवणे यांनी दिली.
एलबीटीच्या विरोधात गेल्या कित्येक दिवसांपासून व्यापारी वर्गाचा राज्य सरकारशी संघर्ष चालू होता. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील व्यापारी वर्गाने 8 मे पासून बेमुदत बंदची हाक दिली होती. यावर सोमवारी 20 मे रोजी व्यापाऱ्यांची बैठक घेऊन एलबीटीवर तोडगा काढण्यात आल्यानंतर मंगळवारपासून सर्व दुकाने सुरळीत सुरू करण्यात आली. राज्य शासनानं 1 एप्रिल पासून पुणे शहरात एलबीटीची अंमलबजावणी करणार अशी घोषणा झाल्यापासून पुणे शहरातील व्यापारी वर्गात कमालीची अस्वस्थता पसरली होती. यानंतर 1 एप्रिल पासून पुणे शहरातील व्यापारी वर्गाने विविध ठिकाणी आपापल्या मार्गाने एलबीटीच्या निर्णयाचा निषेधही केला. तर पुणे महानगरपालिकेवर याच काळात भव्य मोर्चाही काढण्यात आल्या. त्यानंतर राज्यातील विविध शहरातही एलबीटीच्या अंमलबजावणीमुळे व्यापारी वर्गानं बंद पुकारला. या बंदच्या काळात राज्य सरकार आणि व्यापारी वर्गाच्या अनेक बैठका झाल्या. या बैठकांमध्ये काहीही निर्णय झाला नाही. तसेच एलबीटीवर लवकरात लवकर निर्णय लागावा यासाठी शहरातील विविध मंदिरात व्यापारी वर्ग देवाची आरती करताना दिसले. यात मात्र सर्वसामान्य जनता भरडली जात होती. त्यानंतर 8 मे पासून व्यापारी वर्गाने पुन्हा बेमुदत बंदची हाक दिली होती. याच काळात येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या सणाला सर्वसामान्य नागरिक वस्तूची खरेदी करताना दिसतो, परंतु एलबीटीच्या विरोधात पुकारलेल्या बंदमुळे ग्राहक खरेदीला मुकले गेले. तसेच व्यापारी वर्गाची लाखो रुपयांची उलाढालही या 15 दिवसात थांबली. पुणे शहर म्हटलं की शहरातील लक्ष्मी रोड, तुळशीबाग आणि मंडई या मुख्य 3 ठिकाणी नागरिक खरेदी करण्यास पसंती दर्शवतात. मात्र या 8 मे पासून पुकारलेल्या बंदमुळे लक्ष्मी रोड, तुळशीबाग आणि मंडईचे रस्ते पूर्णपणे ओस पडले होते. या तिन्ही रस्त्यांवर शुकशुकाट पसरल्याचं चित्र या 13 दिवसात पाहावयास मिळालं. मात्र सोमवारी व्यापारी आणि राज्य सरकारच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार मंगळवारपासून व्यापारी वर्गानं बंद मागे घेत पुन्हा दुकानं सुरू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे बाजारपेठ फुलून निघाल्या. व्यापारी आणि राज्य सरकारच्या बैठकीत मान्य झालेल्या मागण्या पुढील प्रमाणे: खरेदी उलाढालीची मर्यादा 5 लाखांपर्यंत वाढवली. 5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त उलाढाल असणाऱ्यांना नोंदणी बंधनकारक. स्थानिक खरेदी विक्री करणाऱ्यांना नोंद ठेवण्याची गरज नाही. तसेच त्यांनी वर्षातून एकदाच विवरणपत्र दाखल करणे, आयात मालाची वेगळी नोंद करण्यास मान्यता आणि विक्रीची नोंद ठेवण्याची सक्ती नाही.
तपासणी करण्यासाठी वेगळी यंत्रणा, विक्री कर अधिकारी किंवा निवृत्त अधिकाऱ्यांकडे ती जबाबदारी राहील. नगर विकास खात्याच्या प्रधान सचिवाच्या मान्यतेनंतरच तपासणी करता येणार. तसेच एलबीटीच्या अंमलबजावणीतील अडचणी सोडविण्यासाठी सुकाणू समिती, एखाद्या मालाची आयात आणि निर्यात एकाच महिन्यात झाली तर एकूण कराच्या 10% भरणा, कर ठरविताना MRP किंमत ग्राहक न धरता खरेदी बिल आणि सूटनुसार आकारणी करण्यात यावी अशा मागण्या या बैठकीत मान्य झाल्या. या मागण्या मान्य झाल्यानंतर शहरातील दुकाने सुरू झाली. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. महाराष्ट्रातील सहकार खात्यातील लेखा परीक्षण विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्च 2013 पासून अद्यापपर्यंत वेतन मिळाले नाही. त्याचा परिणाम लेखा परीक्षण कर्मचाऱ्यांना सहन करावा लागत आहे. गेल्या 3 महिन्यांपासून या कर्मचाऱ्यांना वेतन नसल्याने अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सहकार आयुक्तांना याआधी संघटनेच्या वतीनं या प्रश्नांसंबंधी निवेदन देण्यात आले, परंतु कोणत्याही प्रकारची दखल त्यांनी घेतली नाही. 1700 कर्मचाऱ्यांना आजपर्यंत वेतन नाही अशी माहिती यावेळी संतोष आव्हाड आणि संध्या काजळे यांनी दिली आहे. बांधकामांवरील कारवाईचे उपमुख्यमंत्र्यांनी पुण्यात झालेल्या बैठकीत समर्थन करताच महापालिकेने कारवाईला तब्बल महिनाभरानंतरच हातोडा उगारत तळवडे येथील 4500 चौरस फुटातील वाणिज्य वापरा इमारत सोमवारी 11 वाजता पोलीस बंदोबस्तात भुईसपाट केली. तळवडे येथील गणेशनगर येथे ही कारवाई करण्यात आली. सोमवारी सकाळी 11 वाजता पोलीस बंदोबस्तात कारवाईला सुरुवात झाली. शहर अभियंता MT Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी अभियंता 2 JCB, 1 Poclain तसेच सुमारे 30 मजुरांचा वापर कारवाईसाठी करण्यात आला. पोलीस कर्मचारीही मोठ्या संख्येने तैनात करण्यात आले होते. शासनाच्या आदेशानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी 31 मार्च 2012 नंतर झालेली अनधिकृत बांधकामे हटवण्याचा संकल्प केला आहे. महापालिकेने 8,98,004 चौरस फूट जागेतील 243 बांधकामे हटवली आहेत. अनधिकृत बांधकाम हटवण्याबरोबरच 10 ऑगस्ट 2012 पासून अशी बांधकामे करणाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली. या अंतर्गत गेल्या 8 महिन्यात 917 जणांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस बंदोबस्त उपलब्ध होत नसल्याने गेले महिनाभर कारवाई बंद होती. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शहरातील विविध प्रश्नांवर स्थानिक पदाधिकारी आणि आयुक्तांची बैठक घेतली. त्यात आयुक्तांकडून अनधिकृत बांधकामांवर सुरू असलेल्या कारवाईचे समर्थन करतानाच अनधिकृत बांधकामे होऊ देऊ नका असे निक्षून सांगितले.
मुंबईतील 1993च्या बॉम्बस्फोट खटल्यातील खलनायक बॉलिवूड अभिनेता संजय दत्तला शाही तुरुंगवास भोगण्यासाठी आता पुण्याच्या येरवडा जेलमध्ये हलविण्यात आले आहे. मुंबई ऑर्थर रोड जेलमधून त्याला बुधवारी पहाटे गुपचूप येरवड्याला नेण्यात आले. दरम्यान घरचं जेवण, झोपण्यासाठी गादी उशी, डासांना दूर ठेवण्यासाठी ओडोमॉस, गार वाऱ्यासाठी पंखा या संजू बाबाच्या मागण्या कोर्टानं मान्य केल्या आहेत. मुंबईतील 1993च्या बॉम्बस्फोट खटल्यातील खलनायक बॉलिवूड अभिनेता संजय दत्तचा शाही तुरुंगवास भोगण्यासाठी आता पुण्याच्या येरवडा जेलमध्ये हलवण्यात आलं आहे. मुंबईतल्या आर्थर रोड जेलमधून त्याला बुधवारी पहाटे गुपचूप येरवड्याला नेण्यात आलं. तिथे एका स्वतंत्र खोलीत त्याची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती तुरुंग अधीक्षकांनी दिली आहे. शस्त्रास्त्र कायद्याखाली दोषी ठरलेला संजय दत्त आपली 5 वर्षांची शिक्षा पूर्ण करण्यासाठी 16 मे रोजी टाडा कोर्टापुढे शरण आला होता. त्या दिवशी त्याची रवानगी आर्थर रोड जेलमध्ये करण्यात आली होती. हा मुक्काम तात्पुरता होता. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला लगेचच येरवडा कारागृहात नेलं जाणार होतं. परंतु 5-6 दिवस होऊनही संजू बाबाला पुण्याला हलवण्याच्या कुठल्याच हालचाली मंगळवारपर्यंत दिसत नव्हत्या. उलट त्याला आणखी 15 दिवस बराक क्रमांक 12 मध्येच काढावे लागतील असे संकेत मिळत होते. दरम्यान घरचं जेवण, झोपण्यासाठी गादी उशी, डासांना दूर ठेवण्यासाठी ओडोमॉस, गार वाऱ्यासाठी पंखा या संजू बाबाच्या मागण्या कोर्टानं मान्य केल्या आहेत. या सर्व गोष्टी येरवडा कारागृहातही त्याला पुरवल्या जाणार असल्यानं संजू बाबाचा हा शाही कारावास याची डोळा पाहण्याची संधी येरवडा तुरुंगातील कैद्यांना मिळणार आहे. संजू बाबाच्या रवानगीमुळे जेलच्या सुरक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यात आली आहे. 17 मेला अंदमानात मान्सूनने आगमन केले आहे. याच पार्श्वभूमीवर जर केरळमध्ये 1 जूनला पाऊस पडला तर त्यानंतर 6 दिवसांच्या फरकामध्ये म्हणजे 6 ते 11 जून दरम्यान पुण्यात पाऊस पडू शकतो, अशी शक्यता पुणे वेधशाळेचे सतीश गावकर यांनी वर्तवली आहे.
महाराष्ट्रातील जनता पाऊस कधी पडेल याकडे लक्ष ठेवून आहेत, कारण गतवर्षी पाणी टंचाईने नागरिकांचे कंबरडे मोडले आहे. गावोगावी जाऊन पाणी आणताना नागरिक दिसतात. त्यात नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे जून महिन्याच्या पूर्वी तर पावसाचं आगमन होणे आवश्यक आहे, पण 17 मेलाच अंदमानात मान्सूनने आगमन केले आहे. याच पार्श्वभूमीवर जर केरळला 1 जूनला पाऊस पडला तर त्यानंतर 6 दिवसांच्या फरकामध्ये 6 ते 11 जून दरम्यान पाऊस पडू शकतो, अशी शक्यता पुणे वेधशाळेचे सतीश गावकर यांनी वर्तविली आहे. तसेच राज्यात उन्हाच्या तीव्र झळांनी नागरिकांना नकोसे करून सोडले आहे. नागरिक घराबाहेर पडताना छत्रीचा वापर करताना दिसतात. मात्र आता लवकरच पावसाचे आगमन होणार आहे. यामुळे नागरिकांची उन्हाच्या झळांपासून सुटका होईल हे मात्र निश्चित. तळेगावमधील यशवंतनगर या ठिकाणी या प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार बाळा भेगडे आणि उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांच्या हस्ते 24 मे रोजी सायंकाळी 4 वाजता होणार आहे. हे प्रदर्शन 24 आणि 25 मे या 2 दिवशी सायंकाळी 4 ते 9 आणि 26 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत नागरिकांना पाहण्यासाठी खुले असणार आहे. प्रदर्शनाच्या समारोपाच्या दिवशी सायंकाळी 6 वाजता टाकाऊ पासून टिकाऊ या विषयावर पुण्याचे निसर्गतज्ञ शेखर नानचकर आणि टाकाऊ हस्तकलातज्ञ खामगावाच्या नगरसेविका नीता बोबडे यांचे व्याख्यान होणार आहे. सध्या शहर आणि गावामध्ये कचरा विघटन हा एक गंभीर प्रश्न बनला आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.